हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेत. सगळ्यांची गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी कशी चालू आहे? तर आमची पण खूप धावपळ चालू आहे, कारण की दोन दिवसामध्ये सगळी तयारी करायची होती. सा साहित्य आणण्यापासून डेकोरेशन वगैरे सगळं. तर त्यासाठीच आम्ही डेकोरेशनचं साहित्य घेण्यासाठी कराड मार्केटमध्ये आलो आहोत. चला तर मग काय काय खरेदी करते ते दाखवते तुम्हाला. तर सगळ्यात आधी कलर्स लागणार होते आम्हाला भरपूर जास्त. तर कलर्स घेण्यासाठी आम्ही कराडच्या चावडी चौकाच्या इथे तेजस स्टेशनरी म्हणून एक शॉप आहे, तर नेहमी तिथून कलर घेत असतो आणि भरपूर गर्दी असते इथे. सगळ्या प्रकारचे कलर्स मिळतात तिथे तुम्हाला. छोट्या बॉटल, मोठ्या बॉटल आणि असे ऑड कलर्स वगैरे पण जे असतात ते पण मिळतात. बाकीचं छोटं मोठं जे डेकोरेशनचं साहित्य असतं ते पण इथे सगळं मिळून जातं. तर मला जे जे कलर्स लागणार होते ते मी सांगितले त्या दादांना, त्यांनी तसे ते दिले. आणि तिथे एक लेस खूप सुंदर होती जी गणपती बाप्पाच्या शेलासाठी मला आवडली, तर ती पण मी घेतली. इथे बा बाकीचं बरंच साहित्य होतं, तुम्ही बघू शकता. बैलगाडी, बैल बैलांच्या जोडी होत्या, गौरीचे मुखवटे आणि लेसचे भरपूर प्रकार होते, छान छान होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप सुंदर असा फोटो होता शॉपमध्ये. शॉपमध्ये गर्दी किती आहे ते तुम्ही बघू शकता. तर तेजस स्टेशनरी म्हणून दुकानाचं नाव आहे, तिथे आम्ही गेलो होतो. गणपती म्हटल्यानंतर कराड असू दे, मुंबई असू दे किंवा कोणतंही मार्केट असू दे, मस्त फुललेलं असतं. एक वेगळाच उत्साह असतो खरेदीसाठी लोकांचा. तर जिकडे तिकडे बघावं तिथे लाइटिंग्स दिसत होते, गणपतीचं सजावटीचं साहित्य दिसत होतं, गौरीचे मुखवटे दिसत होते. तर बघून खूप सुंदर वाटत होतं. आणि अजून एका गोष्टीकडे बघून खूप सुंदर वाटतं, खूप आनंद होतो, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा खूप सुंदर वाटतो बघून. कराडची शान. डेकोरेशनसाठी मोठा पुठ्ठा लागणार होता आणि घरी पुठ्ठा नव्हता एवढा मोठा, त्यामुळे मग आम्ही बाहेरून विकत आणला. खरेदी करत असताना तिथे एका बाप्पांचं आगमन होत होतं, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर हा मार्केटचा राजा होता आणि एकदम मोठी अशी मिरवणूक होती. ढोल ताशा होते, वेगवेगळ्या लाईट्स होत्या आणि मस्त एकदम खूप प्रसन्न वातावरण होतं. ते ढोल ताशे वाजवताना बघून पण खूप असा जोश येत होता. गणपती बाप्पांच्या पाठी एल ई डी मस्त दिसते ना. तर भरपूर अशी मोठी मिरवणूक होती. स्टेशनरी वगैरे घेऊन आम्ही आलो भरकादेवी आईस्क्रीममध्ये, जिथे ह्यांना आणि दीदी आणि मला आईस्क्रीम खायची होती, लस्सी प्यायची होती.
कशी आहे?
प्लेन आहे ती, व्हॅनिला आहे.
का टेस्ट आहे?
व्हॅनिला असं असतं प्लेन.
तिला का आवडले?
तर आईस्क्रीम संपवून आम्ही आलो घरी आणि घरी येताच मी तयारी चालू केली. कार्डबोर्डवरती ड्रॉ वगैरे करून घेतलं पेन्सिलने आणि डेकोरेशन कसं झालं ते तुम्हाला रील आलीच आहे, तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कसं झालं डेकोरेशन ते. सगळ्यांनीच भरपूर मेहनत घेतली आहे, सगळ्यांनीच त्याचा हात, सगळ्यांचाच हातभार आहे त्याच्यामध्ये. तर पहिले मी ड्रॉ करून घेते कार्डबोर्डवरती, म्हणजे मला तसं कट करायचं होतं आउटलाईन. साडे अकरा वाजले असतील घड्याळामध्ये सुमारे, एक वाजेपर्यंत आम्ही जागे होतो. तर दीदी इथे मला भरवत आहे. आम्ही स्नॅक्स घेऊन आलो होतो येताना. म्हटलं डेकोरेशन करताना असं थोडंसं रात्र असली की काहीतरी भूक लागते, चटरपटर खावंसं वाटतं, तर त्यासाठी स्नॅक्स आणलं होतं. तर दीदी ते तोंडात टाकत आहे माझ्या. मी ते माप वगैरे घेत आहे की कसं कुठे काय बसवायचं, किती मोठं उंची ठेवायची वगैरे सगळं घेत आहे. सगळेजण गाईड करत आहे कसं काय करायचं ते. एका पूर्ण दिवसामध्ये आम्हाला ganpati decoration पूर्ण करायचं होतं. फर्स्ट टाइमच एवढा लेट झाला डेकोरेशन करायला, नाही तर दरवेळेस आम्ही दोन एक दिवस आधीच घेतो डेकोरेशन करायला, पण ह्यावेळेस थोडीशी घाई झाली डेकोरेशन करायला. पण काय नाही झालं ते वेळेत पूर्ण सगळं. तशी तर बाप्पा येईपर्यंत आपली लगबग लगबग चालूच असते की हे हे राहिलंय ते राहिलंय. जेवढं बाप्पासाठी करू तेवढं कमीच असतं. तर इथे सिद्धूची पण मस्ती चालू आहे, तिला पण दीदी चिप्स देत आहे खायला, ती तिच्या स्वतःच्या हाताने खाते.
आणि इथे मंडळाचे अध्यक्ष डेकोरेशन करतात.
तर ही जी क्लिप आहे ती फ्रायडे सकाळची आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीची. आणि आम्ही ड्रॉ वगैरे करून घेतलेलं, ते कट करून घेतलेलं सगळं. आणि नंतर मग दीदी कलर मारत आहे सगळ्या गोष्टींना, म्हणजे वेगवेगळे पार्ट्स होते तर सगळ्यांना कलर मारून नंतर मग वेगवेगळे पार्ट्स ते असे जॉईन करून लावायचे होते त्या पुठ्ठ्यावरती. तर थोडंसं असं ट्रिकी होतं आणि म्हणजे त्याला वेळ पण भरपूर लागणार होता, कारण की वेगवेगळे पार्ट्स होते ते, त्याला सगळ्याला एकत्र करायचं होतं. हे पण भरपूर मदत करत होते. पाटी सगळ्या पुठ्ठ्यांना त्यांनी कार्डबोर्ड वगैरे लावून घेतला प्लेन करण्यासाठी. आणि नंतर मग इथे मी शंकराची पिंड आहे त्याला कलर करत आहे. फ्रायडे रात्री डेकोरेशनचं काम आटपलं आम्ही अंदाजे साडेसातपर्यंत. आणि नंतर मग आम्ही आलो आहे कराड मार्केटला. बाकीचं छोटं मोठं पूजेसाठी पण भरपूर साहित्य असतं, तर ते घेतलं नव्हतं, तर ते घेण्यासाठी आलेलो आहे. चला तर मग तुम्हाला कराडचं मार्केट दाखवते आणि कशी लगबग चालू आहे सगळ्यांची शॉपिंगसाठी ते पण दाखवते.
मूर्ती तयार होते इथे, गणपतीची मूर्ती तयार होते इथे. चला आता आपण गणपतीसाठी पूजेसाठी जे साहित्य लागतं ते घ्यायला जाऊया. मार्केटमध्ये भरपूर गर्दी आहे, भरपूर गणपती येतात. नाही देऊ का? कराडच्या मार्केटमध्ये आलोय. कोणत्या तरी मोठ्या मंडळाचा गणपती आलेला आहे. सगळं जाम झालंय ट्रॅफिक. झुंबर बघा कसे दिसतात मस्त.
जेव्हा मावळा येतो राजांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जवान जय किसान मंडळ कराडचं यांचा गणपती आहे. पाठी शंकराची पिंड आहे आणि त्रिशूलचा देखावा केलाय. मस्त मूर्ती आहे.
तर इथे मिरवणूक भरपूर मोठी होती आणि एक मोठा रथ होता, त्याच्यामध्ये शंकर, पार्वती, काली माता असे वेगवेगळ्या वेशभूषा केल्या होत्या आणि ते त्या रथामध्ये बसले होते. लाईट्स वगैरे भरपूर होत्या, झुंबर वगैरे तुम्ही बघितलेच आता. तर भरपूर मोठी मिरवणूक होती आणि मार्केटमध्ये पूर्ण ट्रॅफिक जामच झालेलं भरपूर, कारण की शॉपिंग करणाऱ्यांची पण गर्दी होती. मध्येच गणपती वगैरे येत होते, त्यांच्यासोबतचे जे होते सगळे ते, त्याच्यामुळे बरीच गर्दी होती मार्केटमध्ये ह्या टायमाला पण.
हे एक द्या.
गणपतीला लागतो का ते?
हा, ते मुंबईला वेगळं भेटतं, ते असं गोल गोल असतं ते.
गणपतीला
आता इथे हे मिळतं म्हणून हे घेते, गणपतीच्या बाजूला ठेवतात.
नाही, हे काय शमी मिळतात की शमी इकडे. तुम्हाला वीस दिले आजी.
हो, ते शमी आहेत ना. फुलं कशी? गोंडा फुल कसा?
एखादं बेल द्या, एखादं पान द्या.
फुलं ती आहेत का फ्रेश?
इकडे काय काही ना मला काही.
गोंडा कसा आहे? फुल कसं? फुल पाव किलो किंवा अर्धा किलो कसं? पाव किलो कसं? फ्रेश आहे ना? पा- पाणी मारलं त्याला?
आता घेऊन बघा की.
दहाला पंधरा द्या ना, दहाची द्या. चांगलं बघून. केळीचं पान मिळेल का हो दादा इथे कुठे? आहे का? विचार, केळीचं पान विचारते का, आहे का?
इथे आहे का काय? नाही, चल मग बाहेरच घेऊया का? हम्म. आवाज येईल ना मला, आवाजच येईना मला, एवढा झाड आहे तो. आहे ना. हम्म, हा चांगला दिसतोय. हम्म, हा दर वीस रुपये स्कॅन. पाच फळं.
साठ आहे, पन्नास आहे. हाय घ्या. एकशे साठ, एकशे ऐंशी.
हम्म.
किती पाहिजे सफरचंद?
दादा ते अनार चेंज करता का? दुसरं द्या ना.
काय झालं बघा तरी, एकदम क्लिअर आहे.
हे काय काय डाग.
त्यात वर साले लागायचं असतं, बाकी काही नाही. खराब बिराब काही नाही. एका मिनिटात दिलं असतं खराब असं.
केळी कशी आणि दादा?
ते पन्नास आहे, साठ आहे. हाय घ्या सर.
कच्ची मध्ये आहेत कोणती? ही कच्ची राहतील उद्या, दोन दोन दिवस राहतील.
हाय कडक आहे घ्या.
ठीक आहे, अर्धा डझन द्या ना ती.
नुसतं
हम्म, बस परत येऊन घेऊन जाणार उद्या.
अर्धा.
हम्म, एक मिनिट. हम्म हम्म ठेवायचं वर ठेवा. किती घ्यायची आहे? शंभर ग्राम बस झाली ना?
हा, दहा किलो तांदूळ. आठ टाके दहा किलो आशीर्वाद. हा, मोहरी आणि काय?
गणपती बाप्पाला नैवेद्य आपण घरी मोदकांचं बनवतोच, पण बाहेरून पण काहीतरी गोड असावं म्हणून आम्ही महावीर स्वीट्समधून मोदक घेतले माव्याचे. तर तेच घेण्यासाठी इथे आलो होतो. आणि बाकीचं स्नॅक्सचं पण थोडंसं आयटम घेतले, म्हणजे घरी जे येतील ते त्यांना द्यायला आणि ऑफकोर्स आम्हाला पण खायला चटरपटर काय ना काय काय ना काय लागतच असतं. तर ते मोदक वगैरे सगळं घेत होतो आम्ही त्या शॉपमधून. कराडमध्येच वाखान रोडला महावीर स्वीट्स म्हणून हे दुकान आहे आणि भरपूर मोठं शॉप आहे. तर दीदीला इथली मि मिठाई आवडली होती, त्यामुळे आम्ही इथे मिठाई घेतली आणि स्नॅक्स पण इथूनच घेतले ट्राय करण्यासाठी कसे लागतात ते. तर छान स्नॅक्स होते इथे, टेस्ट करून झाली मी आता त्यामुळे सांगते. तर बिल वगैरे केलं त्याचं आणि ते घेऊन आलो आम्ही घरी. घरी आल्यानंतर जेवण वगैरे आटपून मी बनवलं बनवायला घेतला हार गणपती बाप्पासाठी. स्वतःच्या हाताने गणपती बाप्पांसाठी हार बनवणं हा एक वेगळाच आनंद असतो आणि मला पहिल्यापासून हार बनवायला खूप आवडतात, मला फुलं खूप आवडतात.
नाही, सकाळी जाऊ तेव्हा मार्केटमध्ये फुलं वगैरे असतील.
आणि गजरा एक दिवस आम्ही गणपतीला मस्त काय हो.
त्या काकांकडे जाऊया ना, एस टी स्टँडच्या समोर.
हम्म, त्यांच्याकडे गुलाब पण मिळते मस्त गौरीसाठी.
हम्म. आता हे किती दिवस जातील फुलं आपल्याला?
हे दोन दोन एक दिवस जातील, कारण की नाही चांगली, ती वापरून टाकेल काय करून करून.
रविवारी जाऊया की सोमवारी जाऊया?
रविवारी घेऊन येऊया, मग सोमवारसाठी, मग गौरीला मंगळवार.
तर इथे गणपती बाप्पासाठी मस्त सुंदर असा हार तयार केलेला आहे मी आणि थोडासा दुर्वा पण निवडून ठेवला.
गणपती बाप्पासाठी हार.
तर आजचा हा व्लॉग इथे सेंड करत आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. गणपतीच्या डेकोरेशनची तयारी, गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी, पूजेचं साहित्य सर्व घेतलं, तर ते तुम्हाला कसं काय वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.